शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Santosh Andhere, andhere mein ujale ka vada या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेंडी पिकावर येणारा करपा आणि कलिगल या समस्येवर अचूक नियंत्रण सांगणार आहे. त्याच्यामुळं हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि याच्यात दिलेल्या माहितीचा वापर तुम्ही तुमच्या पिकावर करा. तुमच्या पिकाला करपा आणि कलिगल ही समस्या कायमस्वरूपी दूर होईल. आणि माझा व्हिडिओ हा इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर अशीच चांगल्या चांगल्या प्रकारची माहिती तुमच्यासाठी येत जाईल. तर तुम्ही हा माझा भेंडीचा प्लॉट बघू शकता. हा माझा भेंडीचा प्लॉट आहे, याच्यावर मी त्या औषधाचा वापर केलेला आहे. हा माझा भेंडीचा प्लॉट आहे, हा सहा महिन्याला पूर्ण झालेले आहेत आणि पूर्ण प्लॉट जिवंत आहे. तर या औषधाचा वापर करण्यासाठी तुम्हाला तुमच्या पिकावर अगोदर मर रोग शंभर टक्के कंट्रोल करायला लागेल. त्याचा व्हिडिओ माझा बनलेला आहे, तो तुम्ही बघा. त्याच्यानंतर या औषधाचा वापर तुम्ही तुमच्या पिकावर करा, शंभर टक्के रिझल्ट आहेत. हे बघू शकता माझ्या पिकावर कशा, या पिकातून मी साठ तोडे घेतलेले आहेत आणि या फुटव्याचं उत्पादन मी अजून तीस तोडे घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता प्लॉट अजून कसा जिवंत आहे.
तुम्ही हे डिस्प्ले बघू शकता, हे अलायन्स औषध आहे. याच्यामध्ये अठरा पॉईंट तीस टक्के.
टेबुकोनाझोल हा घटक आहे आणि याच्या जोडीला ॲझोस्ट्रोबिन घटक आहे, तो अकरा टक्के आहे. आणि या औषधाची फवारणी करण्यासाठी तुम्हाला पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल औषध घ्यायचं आहे. पंधरा लिटर पाणी आणि वीस एम एल औषध. आणि याच्या जोडीला तुम्हाला टॉनिक घ्यायचं आहे. पी जी आर टॉनिक घ्या तुम्ही. पी जी आर हे tonic Livosin P G R tonic आहे. पी जी आर टॉनिक भेंडीवर कशासाठी घ्यायचं, कारण आपल्या भेंडीला फुटवा झाला पाहिजे आणि भेंडीची प्लॉट हा आपला झपाट्यानं वाढला नाही पाहिजे. पी जी आर हे टॉनिक आपल्या भेंडीला नैसर्गिक वाढायला मदत करतं आहे. आपल्या भेंडीची वाढ ही झपाट्याने झाली नाही पाहिजे, दोन पेरांमधील अंतर हे कमी राहिलं पाहिजे आणि आपल्या भेंडीच्या प्लॉटमधून आपल्याला तोडे हे भरपूर भेटले पाहिजेत. त्याच्यामुळं पी जी आर टॉनिक वापरा. लिवोसिन हे पी जी आर टॉनिक आहे, त्याचं तीस ते पस्तीस एम एल तुम्ही दर तीस ते पस्तीस एम एल औषध घ्या आणि अलायन्स वीस एम एल घ्या आणि तुम्ही तुमच्या पिकावर त्याची फवारणी करा. तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहेत.
हे बघू शकता माझ्या प्लॉट प्लॉटवर कसे रिझल्ट आहेत ते. तुम्हालासुद्धा तुमच्या प्लॉटवर असेच रिझल्ट भेटतील. त्याच्यामुळं मी या दिलेल्याचा माहितीचा वापर तुम्ही तुमच्या पिकावर करू शकता आणि त्याच्यामधून शंभर टक्के रिझल्ट घेऊ शकता. माझ्या भेंडीला फुटवा तुम्ही बघू शकता कसा आहे तो. अगोदर फुटवा किती आला होता, तीन चार पाच असे फुटवे होते. आता तर एका याला आठ आठ दहा दहा फुटवे आहेत. हे बघू शकता भेंडी लागलेली आहे त्याला. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच धमाकेदार माहिती घेऊन.